नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण करणार आहोत कॉर्न आणि पनीरची भाजी. इथे एक वाटी कॉर्न मी धुवून घेतलेले आहेत. एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये आता आपण मीठ घालून घेऊ आणि एक दहा मिनटं उकळायला ठेवूया. इथे मी मसाला घेतलेले आहेत, दोन कांदे, पंधरा वीस लसूणच्या पाकळ्या, दोन टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या आणि एक अद्रकचा तुकडा. तर आता आपण हे सर्व मसाले असे कच्चेच भाज वाटून घेणार आहोत. त्याचबरोबर मी इथे काजू पण दहा बारा भिजायला घातलेत पाण्यामध्ये, एक अर्धा तास भिजवले की ते छान वाटले जातात. हे सर्व मसाला आपण आता एकत्र करून वाटून घेणार आहोत. काजूसुद्धा ह्याच्यासोबतच वाटून घेणार आहोत. तर हे आपलं वाटण <clears throat> करून घेऊया. वाटण वाटून झालेलं आहे. तर इकडे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. एक तेजपत्ता, चार लवंगा आणि एक हिरवी वेलची घेतलेली आहे. इथे जिरे फोडणीला टाकून घेऊया. जिरे तडतडले की आपण याच्यामध्ये तेजपत्ता, लवंग आणि वेलची घालून घेणार घेणार आहोत. हे भाजलं की आता आपण ह्याच्यामध्ये वाटण करून ठेवलेला मसाला घालतोय. मसाला आता आपण छान तेलामध्ये भाजून घेऊया. छान असं भाजून घेऊया म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जाईल. त्याचबरोबर मी इथे आता काही मसाले घालणार आहे. इथे मी लाल तिखट घेतलेले आहे छोटे तीन चमचे, त्याच्या हिशोबाने मी मीठ घालून घेत आहे. तर आपण हे तेलामध्ये टाकणार आहोत मसाल्यासोबत भाजायला. छान मिक्स करून घेऊया. अगदी सोपी आहे रेसिपी, छान आहे. आता एक चमचा आपण हळद घालून घेणार आहोत. धना पावडर घेतलेली आहे. आता जिरे पावडर घालणार आहोत आपण. छान मिक्स करून घेऊया आणि हे थोडंसं भाजून घेतलं की आपण दोन मिनटं झाकण ठेवून जरासं तेल सुटूसपर्यंत भाजून घेतलेलं आहे. हे बघा, छान तेल सुटलेलं आहे, मसाला छान भाजला गेलेला आहे.
आता त्याच्यामध्ये मी इथे घालत आहे थोडीशी कसुरी मेथी हातावरती चुरून. त्याच्यासोबत आपण इथे एक चमचा गरम मसाला टाकणार आहोत. छान मिक्स करून घेऊया. आता इथे आपण घालून घेणार आहोत दोन टेबलस्पून फ्रेश क्रीम. आता हे छान मिक्स करून घेऊया. अगदी सोपी आहे रेसिपी, तुम्ही पण ट्राय करा, खूप छान लागते टेस्टला. ही एक पंजाबी डिश आहे. आता याच्यामध्ये आपण हे उकळलेले कॉर्न घालून घेऊया. त्याचबरोबर एक पाव पनीर मी कापून घेतलेलं आहे, ते पण आपण घालून घेऊयात. आता हे छान मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे, मग भाजी आपली रेडी होईल. इथे आता थोडंसं गरम पाणी घालून घेत आहे. छान होती भाजी, थिक होती. काजू वाटून घातल्यामुळे याला दाटसरपणा छान येतो. आता ही आपली भाजी रेडी झालेली आहे. दोन मिनटं उकळले की झालं. ही भाजी आपली रेडी झालेली आहे. आता याच्यात आपण कोथिंबीर घालून घेऊया. Thank you.